नमस्कार, मी अनंता शिंदे, भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हा सचिव. आज खास करून आपल्या सर्वांना हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो की मी गेल्या सर्वप्रथम माझी भूमिका सांगतो. माझा जो परिवार राहिला हा राष्ट्रभक्तीमध्ये परत देशसेवेमध्ये माझा परिवार संपूर्ण लोटला. माझे वडील, माझे भाऊ हे संपूर्ण देशसेवेमध्ये होते, आर्मीमध्ये होते आणि तेच संस्कार मी घेऊन हिंदुत्ववादी संघटना म्हणून मी भारतीय जनता पार्टीशी गेल्या दहा ते बारा पंधरा वर्षापासून जुडलेलो आहोत आणि या सहा वर्षापासून मी ऍक्टिव्हपणे जुळून पूर्ण पक्षाचं काम, भारतीय भाजपचं काम हे पूर्ण ताकदनं मी केलं. आज रोजी या पक्षाचं काम करत असताना मी त्या ठिकाणी आमचे जे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांच्यासोबत मी जोडलो. मला पक्षामध्ये माझं काम करत असताना मला बऱ्याचशा जबाबदाऱ्या मिळाल्या. सर्वप्रथम मी शहराचा सरचिटणीस होतो, त्यानंतर मला काही काळ बुलढाणा शहराध्यक्ष पदाची सुद्धा जबाबदारी मिळाली आणि आज रोजी सुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्या बॉडीमध्ये जिल्हा सचिव पदावर मी विराजमान आहे आणि काम सुद्धा करत आहे. परंतु कुठेतरी माझ्या मनाला हे जमत नव्हतं की कुठेतरी हे शब्द भाजपचे, हे काम करण्याची पद्धत, इथल्या स्थानिक लोकांची पद्धत, इथल्या नेत्यांची पद्धत ही भाजपला धरून नव्हती. आज भारतीय जनता पार्टी हा आपल्या संपूर्ण देशामध्ये आज आपण पाहतो सेवा, समर्पण, सुशासन आणि विकासात्मक दृष्टिकोन हा भाजपचा राहिला आणि आजही भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे काम करत आहे आणि त्यांची विचारधाराही मला पटते म्हणून मी भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत काम करत आलो. परंतु या ठिकाणी जे लोक जुडले भाजपसोबत ते मी हे म्हणेल की मी त्यांच्यासाठी एक निष्ठेनं माझं काम, माझी निष्ठा हे संपूर्ण मी जपलो आणि पूर्ण ताकदीनं मी पक्ष वाढवण्यासाठी फुल प्रयत्न केले. पक्ष कसा वाढेल, मध्यंतरी माझ्यावर कारवाया झाल्या तरी सुद्धा मी पक्ष सोडला नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. मी तरी पक्षाशी जुडलेलो राहिलो. पेपरबाज्या झाल्या, माझ्याबद्दल बऱ्याचशा वाईट बातम्या सुद्धा आल्या, पण तरी सुद्धा मी पक्षाशी जुडलेलो राहिलो की जाऊ दे, पक्ष खूप मोठा आहे आपला, या आज ना उद्या आपल्याला समावेश करून घेतील. परत मला जिल्हा सचिवाची त्यांनी जबाबदारी दिली, कारण मी काम करून राहिलो. परंतु ही काम करताना माझी दिशाभूल होऊन राहिली. मला इथले जे स्थानिक नेते आहेत त्याला असं म्हणता येणार की आता हेही चार चार पाच पाच पक्ष बदलून आलेले लोक आहेत, हे भाजपचे नाही आहे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं काम करून नाही राहत. आणि या संभ्रमामुळं मी कंटाळलो आणि शेवटी नाईलाजानं मी हा निर्णय घेतला. आज आपल्या बुलढाणा शहराचा जो कायापालट आपण पाहतोय, आपले विकास पुरुष संजूभाऊ गायकवाड यांनी न भूतो न भविष्यती असा बुलढाणा शहराचा विकास केला. आज आपण सर्वांनी पाहिलं की गल्लीपासून तर बोळीपर्यंत रस्ते, नाल्या सगळे साफसफाई आज आपल्याला दिसून राहिली की या गेलेल्या आमदारांनी पंधरा पंधरा वर्ष जे आमदार राहिले त्यांनी सुद्धा हे काम करून दाखवलं नाही, ते संजू भाऊंनी करून दाखवलं. आणि आज रोजी सुद्धा संजू भाऊ हे महायुतीचे उमेदवार होते, त्याचप्रमाणे लोकसभेचे उमेदवार सुद्धा महायुतीचेच होते. तर त्या महायुतीचे उमेदवार असून सुद्धा आम्ही महायुती हा धर्म पाळला नाही. आम्ही या दोन्ही उमेदवारांच्या विरोधात लोकसभेत सुद्धा आणि विधानसभेत सुद्धा आम्ही यांच्या विरोधात काम केलं. आर्थिक व्यवहार झाले, आर्थिक व्यवहारही केले आणि विरोधात काम केलं. आणि कुठेतरी या गोष्टीची खंत वाटत होती की साला आपण गलत करून राहिलो. हिंदुत्ववादी पक्ष असून, हिंदुत्ववादी संघटना असून आपण आपल्या हिंदू माणसांना जो काम करून राहिला त्याला मागे खेचण्याचं आपण काम करून राहिलो. या गोष्टीचं मलाही वाईट वाटलं आणि मी आज उशीर झाला मला, मी खरोखरच सांगतो की मलाही वाटतं की बुलढाणा शहराचा, आपल्या आज शहराचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर निघत आहे ते फक्त संजू भाऊमुळे. आज रोजी मी गेल्या सहा साडेसहा वर्षापासून या भाजपसोबत जोडलो. मी माझं काम धंदा पूर्ण बंद करून, संपूर्ण काम धंदा बंद करून माझं सगळं गुंडाळून मी यांच्यासमोर वाहून घेतलं. आज रोजी जवळपास चाळीस पंचेचाळीस लाखांना मी लंबा लागलेलो आहे की या कामात की चला आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल, मी या आशेवर राहिलो की काहीतरी आपल्याला चांगलं होईल, आपल्याला कुठेतरी काही चांगलं काम भेटता येईल, काही आपण आता सत्तेत आहो, आपण फक्त ते सत्तेत नावापुरतंच आहोत. इथले काय स्थानिक नेते त्यांचा त्यांचा फायदा करून घेऊन आले, ही योजना ती योजना, स्वतःचा फायदा करून घे, स्वतःच्या जवळच्या लोकांचा करून घे आणि आमच्यासारख्या लोकांचा प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांचा फक्त वापर करून घ्या. या गोष्टीची खंत राहिली. त्यानंतर मी पाहिलं दादा आमच्या डोळ्यांनी, मी यांच्यासोबत राहिलो कंटिन्यू. यांच्या गाडीत बसायला कोणी माणूस तयार नव्हता, त्यावेळी मी त्यांच्यासोबत बसलो की जाऊ दे काहीतरी आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल, या आशेने पण मी राहिलो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव असताना आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला. चला आम्हाला वाटलं आमचा नेता आता माघार घेणार नाही, परंतु आमच्या नेत्यांनी माघार घेतली. काहीतरी चिरीमिरीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, व्यवहार झाले, पैसे घेतले, हे आम्ही डोळ्यानं पाहिलं. मेहकर या ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी तिथे बोलले, त्यांनी पक्षाचे आदेश पाळले की आम्ही वापस घेऊन आलो, पण वापस तसं थोडी घेणार होते, यांनी त्यांचं राजकारणच केलं. त्यानंतर बुलढाणा विधानसभेत सुद्धा हेच पाहिलं मी. बुलढाणा विधानसभेत मी स्वतः सोबत असताना महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड असताना सुद्धा आम्ही विरोधात काम केलं. महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांच्या सोबत राहून आम्ही काम केलं. संजूभाऊच्या विरोधात आम्ही स्वतः प्रचार केला.
कोण कोण विरोधात काम केला?
आणि यावेळी यावेळी जयश्रीताई शेळके यांच्याकडनं आम्ही आर्थिक व्यवहार करून मला असं वाटतं एक करोड रुपये आम्ही घेतले होते.
आणि ते पैसे आम्ही आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटले काही पैसे, आणि काही पैसे स्वतः घरात ठेवले आणि विरोधात काम केलं. तर या गोष्टीची मला लाज वाटत होती की चला आपण गलत करून राहिलो, आपण आपल्याच माणसाचे पाय धरून राहिलो. जो काम करतोय, जो प्रामाणिक काम करून राहिला त्याला सुद्धा आपण आडकाठ्या करून राहिलो. आज संजू भाऊ गायकवाड बुलढाणा शहराचा विकास करण्याचा ज्यांनी शपथ घेतली, करून सुद्धा राहिले. आज वारंवार संजू भाऊ महायुतीची भाषा वापरतात आणि इथले आमचे जे नेते आहेत, जो एकच नेता आहे आमचा, तो महायुतीची भाषा महायुती होणार नाही, महायुती होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रात महायुती होणार आणि या ठिकाणी महायुती होणार नाही. आज संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीचा जो एकनिष्ठ कार्यकर्ता आहे तो भाऊ सोबत आहे. हे आताचे जे आलेले आमची उपरी मंडळी आहे त्यात मी सुद्धा होतो, आम्ही भूलमध्ये होतो आणि अजून सुद्धा बरेच लोक भूलमध्ये आहेत आणि बरेच लोक वाट पाहू नये. आज त्यांना मी वाट मोकळी करून दिली आणि माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदावर जो आज मी आहे, मी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की मी भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदाचा आज जाहीर राजीनामा देत आहे. मला नको असं पद की जे पद आपल्या धर्माविरोधात, जे पद विकासाच्या विरोधात आहे, जे पद काम करणाऱ्या आडकाठी करत आहे, असं पद मला नको. त्यामुळे मी जिल्हा सचिव पदाचा राजीनामा देत आहे आणि मी संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा शहरात काम होईल, बुलढाणा शहरात विकास होईल, एक हिस्सा म्हणून मी त्यांच्यासोबत मेहनत करणारा खूप प्रामाणिकपणे तयार आहे. आम्ही सुनील
एक मिनिट, परिवार हॉटेलवर किती पैसे घेतले
महाविकास आघाडीसोबत रुपये एक करोड रुपये आम्ही घेतले जयश्री शेळके यांच्या त्या उमेदवाराकडून विधानसभेच्या वेळी, आणि त्यावेळी सो अँड सो म्हणजे मला वाटतं दहा बारा टक्के रक्कम आम्ही वाटली असेल, त्यात मलाही मिळाले, एखादा लाख रुपये माझ्या हातात मिळाले आणि मी ते सुद्धा खर्च केले आणि आम्ही विरोधातच काम केलं.
कोणाकडून? विधानसभेला वाटायला मिळाले.
तुमच्यासोबत कोण कोण होते एक करोड घ्यासाठी?
हे सगळं सांगणं कुठल्या बाबाच्या घरी डील झाली, कोण कोण
तुम्ही
सांगा ना.
मी होतो.
घाबरता काय?
तुम्ही आता एवढं जाहीर केलं सगळं, बाकीचं करू.
सत्य आहे ना.
हो, आता एवढं जाहीर एवढं जाहीर केलं, अजून तो छोटासा जाहीर करून टाकतो.
बोला.
या वरील प्रकरणामध्ये आता जे आमचे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांनी विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्यासोबत बोलणं करून त्यांनी त्यांची बैठक लावली. ही बैठक आपल्या अजिंठा रोडवर एका ठिकाणी हॉटेलवर एखाद्या महाराजाच्या घरी झाली आणि त्या ठिकाणी त्यांचं ठरलं की काहीतरी आम्हाला अमाऊंट द्यावी लागेल. तर त्यामुळं मला असं वाटतं एक करोड रुपये घेतले होते. एक करोड रुपये आता ते बॅगात आम्ही काही खोलून पाहिले नाही, पण एक करोड रुपये होते.
नाही, एक करोड घेतले.
कोण कोण होते सोबत?
आता तुम्ही सांगितलं की थोडेफार खर्च केले, बाकीचे पैसे कोण ठेवले?
बाकी त्यांनीच ठेवले ना शिंदे साहेबांनी.
कोणी ठेवले? नाव नाव सांगा.
आणि
पैसे मिळालेच नाही.
पूर्ण नाव सांगा तुम्ही.
एकीकडे तुम्ही म्हणता की पैसे मिळाले, वाटासाठी मिळाले, मग
एक एक
शिंदे बोल. शिंदे म्हणजे माझा पण शिंदे इकडे आहे.
विजयराज शिंदेनी पण पैसे वाटले नसतील का?
भाऊ तुम्ही नका बोलू, त्यांचं सांगा.
पूर्ण नाव सांगा.
किती वाजता होते, किती पैसे घेतले आणि किती वाटले आणि किती ठेवले, हे पूर्ण डिटेल मध्ये सांगा.
एक मिनिट, पूर्ण नाव तुम्ही आता शिंदे शिंदे आडनावाचे भरपूर लोक आहेत, पूर्ण नाव सांगा.
म्हणजे विधानसभेत कितीचा सौदा झाला होता आणि लोकसभेत कितीचा सौदा झाला होता?
ठीक आहे, मी सुद्धा अनंत शिंदेच आहे. मंडळी, विधानसभेच्या वेळी एक करोड रुपयाचा आमची डील झाली होती. एक करोड रुपये आम्ही कॅश घेतले. एक करोड रुपयातून आम्ही ते पैसे साहेबांच्या घरी पोहोचवले. त्या विजयराज शिंदे साहेबांच्या घरी, आता माझे साहेब तेच होते ना,
साहेब कोण? साहेबांचं
नाही तर त्यांचं नाव घ्या.
नाही, नाव घ्या ना, नाव घ्या ना.
हा विजयराज शिंदे साहेबांच्या घरी एक करोड रुपये पोहोचवले.
नाव घ्या, नाव.
त्यातले दहा ते बारा टक्के पंधरा टक्के रक्कम आम्ही वाटली पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी, आणि बाकीचे पैसे ते त्यांनी काय केले त्यांना त्यांचं नाही.
चंदू बदल किती भेटले?
आता त्यांनी सांगताना त्यांना पाक-, पाकिट बंद होतं.
बरं, लोकसभे लोकसभेच्या वेळी काय डील झाली होती?
लोकसभेच्या वेळी सुद्धा
चंदू बर्दे होते का?
चंदू बंद होते का?
थांबा ना, थांबा ना.
लोकसभेच्या वेळी सुद्धा प्रतापराव जाधव यांच्यासोबत बैठकी झाल्या. त्यानंतर चिखलीची सॉरी मेहकरची हॉटेल परिवार या ठिकाणी बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा मी हजर होतो आणि त्या ठिकाणी आता त्यांची गोपनीय बोलणं झालं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार झाला होता आणि त्याच्या बादच तिकीट वापस घेतलं.